हाय मित्रांनो, मी suchita savare आणि तुम्ही बघताय sanskruti Savare YouTube channel. या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज माझ्या शेतातील दृश्य दाखवायचा प्रयत्न करते. फायनली आपण शेतामध्ये पोहोचलेलोच आहेत. तुम्ही बघू शकतात किती छान असा दृश्य दिसतंय, मस्त. हा बघ, आता 3-4 दिवसा म्हणजे 4-5 दिवसा अगोदर म्हणजे भात लागवड झालेली आहे आणि त्याच्यामध्ये पाणीसुद्धा आहे खासरामध्ये. आणि इथे सगळे बांधायला सगळं लावलेलं आहे. ह्या ज्या काड्या टोचलेल्या आहेत त्याला वाल लावलेले आहेत आणि हे आंबाडी आहे, तूर लावलेली आहे आणि भेंडी आहे अशा. आणि हे आंबाडीसुद्धा आहे आणि भेंडी. हे वाल बघा, बघू शकता तुम्ही. आणि हे भेंडी, ह्याला थोडे छोटे छोटे लागलेले सुद्धा आहेत. आणि ही तूर, ती तूर व्हायला थोडा वेळ जाईल. आणि हे मस्त आज म्हणजे बांधाच्या आजूबाजूला दोन्ही साईडने सुद्धा लावलेले आहेत आणि मध्येच जाण्यास येण्यासाठी रस्ता आहे म्हणून जाऊ. आणि भेंडी म्हणजे न खत न म्हणजे न खत आणि न फवारणी करता मस्त अशी झालेली आहे. आंबाडीसुद्धा मस्त झालेली आहे, भेंडीसुद्धा मस्त झालेली आहे, तुम्ही बघू शकतात. आणि आता इकडे मस्त असं फिरण्यासारखं आणि एकदम नॅचरली सगळं आहे. आणि हे दिसतात ते आमचे घरच दिसतात. आणि इकडे हे पाईप आहे, त्याच्यावरती माझे छोटे येऊन बसलेले असतात. हा पूर्ण जेवढा शेताचा बांध आहे त्या दोन म्हणजे सगळ्या बांधाला दोन्ही साईडनी सगळं लावलेले आहे. तूर, भेंडी, वाल आणि आंबाडी असं लावलेले आहेत. आणि माझे छोटे आता येते आहेत मला बघून, धावत धावतच आलेले आहेत. मला बघितल्यावर त्यांना राहवलं नाही. ही आले ही संपत्ती, ही येते, तुम्ही बघता येतच ही तर प्रगती आहे. हा बसून ना मस्त बिस्किट खायला लागलेले आहेत. संपत्ती आणि प्रगती. हा मस्त असं बिस्किट खात खात शेतामध्ये आनंद घ्यायला लागलेले आहेत.
हे शेतामध्ये आता चाललेत दुसरीकडे. हा आगिष्टाचं झाड आहे वरती, आगिष्टा. आणि आता चाललेले आहेत आपण बांबू बघायला. हे बांबू आहेत आणि खालती त्याचे झालेले आहेत ते वास्ते आहेत, सीन म्हणतात ना ते. हे छोटे छोटे झालेले आहेत. हा थोडा मोठा झालेला आहे आणि दुसरे आहेत आजूबाजूला बरेचसे छोटे छोटे झालेले आहेत, बघू शकतात. हे बघा, छोटे छोटे लागलेले आहेत. ह्याचे आपण सीन भाजी बनवतो. त्याला आपण आता प्रगती वगैरे सगळे घरी जायला निघालेलेच आहेत. आता परत जात आहेत त्या दोघ्या पण मस्त निसर्गाचा आनंद घेत आहेत आणि त्या सहज इकडे खेळायला येतच राहतात, कारण बांध वगैरे पण मस्त एकदम बेनेच आहेत. आजूबाजूला हे लावलेले आहेत, पण असं मध्ये कचरा वगैरे जास्त नसल्यामुळं ते सहजपणे फिरवतात. हे प्रगती चाललेले आहेत, आता घराकडे निघालेले आहेत. अगं ते फिरण्यासाठी पण त्यांना मस्त जागा आहे आणि ते फिरतच राहतात. आणि भात लागवड ही पूर्ण संपूर्ण झालेली आहे, म्हणून मस्त असं वाटते. आणि आपण आता घराकडे पोहोचलेले आहे. जो दिसते ते आमचे घर आहे आणि नारळ वगैरे असं आंब्याची झाडं, नारळ, आणि हा दिसतो तो आमचा बैलाचा गोठा आहे. प्रगती वगैरे मस्त उड्या मारतात, मस्त मजा करतात. काय काय शेतामध्ये त्यांना खूप आवडते. ही संपत्ती आहे. हे लागले उड्या मारायला प्रगती.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye bye.